Anjangaon Surji तालुक्यातील ग्रामीण व शहरी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तसेच जिल्ह्याचे पदाधिकारी यांनी अंजनगाव सुर्जी नवीन बस स्टॉप ते तहसील कार्यालयापर्यंत शासनाचे हे निगरगट्ट धोरण रद्द करा अशा घोषणा करून तहसील कार्यालयावर भव्य विराट मोर्चाचे आयोजन 12 ऑक्टोबर रोजी करण्यात आले. त्या शासकीय नोकऱ्यांचे खाजगीकरण करून 9 कंपन्यांच्या मालकीत युवकाचे भविष्य उद्ध्वस्त करणारा शासन निर्णय रद्द करण्यासाठी या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. सरळ सेवा भरती परीक्षा, स्पर्धा परीक्षा यांची परीक्षा फी सरसकट 100 रुपये करण्यात यावी. सरळ सेवा भरती स्पर्धा परीक्षा या खाजगी कंपन्यांमार्फत घेतल्या जातात, त्या शासनाच्या वतीने घेण्यात याव्यात. बार्टी, महाज्योती, सारथी व परदेशात शिक्षण घेणाऱ्या सर्व पात्र विद्यार्थ्यांना मिळणारी फेलोशिप वेळेत अदा, शासकीय शाळेचे खाजगीकरण रद्द करा. गायरान अतिक्रमण जमिनीचे पट्टे घराच्या जमिनी नावाने करून द्याव्यात. रमाई योजना, प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत घरकुलाचा लाभ लवकरात लवकर द्यावा. तालुक्यात शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा मिळावा या प्रमुख मागण्या शासन दरबारी करण्यात याव्या यासाठी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाचे नेतृत्व शैलेश गवई, जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी अमरावती, अतुल पवार, उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी अमरावती, विपिन आनोकार, गंगा इंगळे, साहेबराव वाघपांजर, रुपेश वाट, रामजी राठोड, सुनील राक्षसकर, मंगेश शिंदे, शिल्पा शिंदे, उषा रायबोले, विकास खंडारे, धर्मराज खंडारे, गोकुल आमले, रत्नदीप रायबोले, सुमित खंडारे, संजीवनी खंडारे इत्यादींच्या मार्गदर्शनात भव्य विराट मोर्चा काढण्यात आला.
मी अंकुश साहेबराव अकपांजर, जिल्हाध्यक्ष, वंचित बहुजन युवा आघाडी पश्चिम. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर कंत्राटीकरण जे झालेलं आहे, त्या कंत्राटीकरणावर सिद्धार्थ आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वात मोर्चे काढत आहेत. त्या निमित्तानं आदरणीय निशाताई आहेत, शैलेशजी गवई साहेब आहेत, या सर्वांच्या नेतृत्वात आम्ही आज अंजनगाव तालुक्यात बरेचशा मागण्या घेऊन मोर्चा काढलेला आहे. तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या 62,000 शाळा आहेत, मराठी शाळा आहेत, त्या खाजगीकरणाचा निर्णय हा जारी झालेला आहे, आपल्यासमोर आलेला आहे, या रद्द करावा. तसेच नोकरी संदर्भात जे खाजगीकरण केलं त्यातली जवळपास 9 कंपन्या आहेत, त्यामधील 9 कंपन्याचं भलं कसं व्हावं हे सरकार त्या मागचं म्हणून तो GR काढला आणि नोकरीचं जे कंत्राटीकरण केलेलं आहे हे रद्द केलं पाहिजे, ह्या आमच्या प्रमुख मागण्या आहेत. नंतर हा जर का या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर यानंतर हा आज शांततेत निघाला, याच्यानंतर हा तीव्र आंदोलन करण्यात येईल.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.